आजपासून काँग्रेसचं अहमदाबादमध्ये दोन दिवसीय अधिवेशन आहे. चौसष्ट वर्षानंतर काँग्रेसचं अहमदाबादमध्ये अधिवेशन होत आहे आणि अधिवेशनात congress जिल्हाध्यक्षांचे अधिकार वाढवले जाण्याची शक्यता आहे. congress जिल्हाध्यक्षांना उमेदवारी ठरवण्याचे अधिकार दिले जाऊ शकतात. आज पहिल्या दिवशी congress कार्यकारिणी समितीची बैठक आहे आणि उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी मुख्य अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनामध्ये देशाची परराष्ट्र नीती, शिक्षण, खासगी क्षेत्रात आरक्षण, महागाई, बेरोजगारी, आर्थिक विषमता, पक्षाच्या वैचारिक मजबूती संदर्भात चर्चा होणार आहे.
राष्ट्रीय अधिवेशन अहमदाबाद इथे होत आहे आणि अधिवेशनाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. आज पहिला दिवस आहे अधिवेशनाचा आणि अधिवेशनामध्ये साधारण राजकीय, सामाजिक, आर्थिक असे ठराव जे आहेत ते पास केले जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा ठराव आहे अधिकारांचं डिसेंट्रलायझेशन जे आहे ते congress करण्याचा विचार करतायत. त्यामध्ये जिल्हाधिक जिल्हाध्यक्ष जे आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात अधिकार देण्याचा विचार राहुल गांधी यांनी मांडलेला आहे आणि युथला या माध्यमातून कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्याचबरोबर जे नेते आहेत ते नेते एखाद्या उद्योगपतीला मॅनेज होऊ नयेत त्या दृष्टिकोनातून जे काँग्रेसच्या विचाराचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना उमेदवाराला तिकीट देण्याचे अधिकार देण्यात येणार आहेत. त्यामुळं कुठेतरी काँग्रेसचं संघटन मजबूत होणार असल्याचं राहुल गांधी यांचं मत आहे. याविरोधात काही नेत्यांचं देखील वेगळं मत आहे. सगळ्यात महत्त्वाचं जिल्हाधि जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना जर अधिकार दिले तर त्या जिल्हाध्यक्षाला साधारण तीन वर्ष निवडणूक देखील लढता येणार नाही. असे वेगवेगळे त्यामध्ये मुद्दे आहेत, त्याच्यावरती खल सुरू आहे. गुजरातमध्ये जर आपण पाहिलं तर गेल्या काही दशकांपासून भाजपची सत्ता आहे आणि या ठिकाणी आता काँग्रेसच्या हाताला यश मिळवायचा प्रयत्न राहुल गांधी करतायत. मात्र त्यामध्ये कितपत यश येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आजचा हे याचं हे जे अधिवेशन आहे हे अधिवेशन काँग्रेसच्या संघटन मजबूतीसाठी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं कितीपर्यंत संघटन मजबूत होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरा यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, इतर जे काँग्रेसचे नेते आहेत ते भाजपला मॅनेज होतात अशाच पद्धतीचं विधान राहुल गांधी यांनी गुजरातमध्ये केलं होतं. त्यानंतर आता सगळे जे महत्त्वाचे नेते बोटावर मोजण्या इतपत जर मॅनेज झाले त्यामुळे मोठा फटका जो असतो पक्षाला बसतो आणि अनेक निवडणुकांमध्ये असं बोललं जातं की नेते मॅनेज होतात. त्यामुळे जिल्हाध्यक्षांना जर अधिकार दिले तर एक दोन जिल्हाध्यक्ष मॅनेज करणं सोपं असतं, मात्र सगळेच जिल्हाध्यक्ष मॅनेज करणं कठीण आहे. त्या दृष्टिकोनातून राहुल गांधी यांनी ही उपाययोजना केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं आजच्या अधिवेशनामध्ये जर जिल्हाध्यक्षांना अधिकार देण्याचा ठराव पास झाला तर काँग्रेससाठी हा क्रांतिकारक निर्णय ठरणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कॅमेरामन अनिल सह शिवाजी काळे, pudhari news, अहमदाबाद.